Lok Sabha निवडणुकींची कधीही घोषणा होऊ शकते, तर त्यानंतर लगेचच विधानसभा निवडणुकींचंही बिगुल वाजेल. या सर्व राजकीय घडामोडीमध्ये चर्चा सुरू आहे ती manoj jarange patil यांची. ती पण manoj jarange patil निवडणुकीच्या राजकारणात उतरणार की नाही? मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखाली मोठं आंदोलन उभं राहिलं. त्यांच्या मागे समाजही उभा राहिला. सरकारविरोधात त्यांनी रणशिंग फुंकलं. मागण्या मान्य करून घेण्यासाठी उपोषणही केलं. समाजातूनही त्यांना वाढता पाठिंबा आहे. या सर्व घडामोडींच्या पार्श्वभूमीवर जरांगे पाटील निवडणूक लढवणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. जरांगेंची पार्श्वभूमीही तशी राजकीय राहिली आहे. त्यांनी सुरुवातीच्या काळात राजकीय पक्षांचं काम केलंय. लोकांमध्ये राहणं, त्यांना भेटणं, नेतृत्व करणं ही तशी त्यांची आवड. भाषणही ते चांगलं करतात. या सर्व गोष्टींमुळे जरांगेंनी निवडणूक लढवावी आणि मराठा समाजाचा आवाज लोकसभेत किंवा विधानसभेत मांडावा असं मानणारा एक वर्ग आहे. लोकसभा निवडणुका आता लगेचच होणार आहेत. अशात त्यांनी कोणती निवडणूक लढवावी अशी चर्चा सुरू झाली आहे. यावर आमदार bachchu kadu यांनी भाष्य केलंय. त्यांनी जरांगेंना निवडणूक लढवण्याबाबत एक सल्ला दिलाय. त्यानुसार लोकसभेऐवजी विधानसभा निवडणूक जरांगेंनी लढवावी असं bachchu kadu सांगत आहेत. bachchu kadu जरांगेंच्या निवडणूक लढवण्याबाबत काय बोलले ते एकदा ऐकूयात.
उपोषण मी मागंही म्हटलं होतं का त्यांनी उपोषण करू नये, कारण तसं शास्त्रही म्हणतं का उपोषण कोणं केलं पाहिजे, उपोषण पंडितानं केलं पाहिजे, पुजाऱ्यानं केलं पाहिजे, क्षत्रियानं उपोषण करू नये. क्षत्रियानं मैदानावर यावं, लढावं आणि म्हणून त्यांनी उपोषण न करता लढाई लढायचीच असेल तर ते रस्त्यावरची लढावी.
एकीकडे निवडणूक लढवण्याबाबत वक्तव्य करताना दुसरीकडे मात्र bachchu kadu यांनी आणखीन एक सल्ला जरांगेंना दिलाय. हा सल्ला मात्र आंदोलनाबाबतचा आहे. हा सल्ला नेमका काय आहे पाहूयात.
नाही, बच्चू भाऊ तर त्यांनी जर तसा निर्णय घेतला तर बच्चू भाऊंची भूमिका काय असेल? लोकसभेचा जर उमेदवार व्हायचा निर्णय घेतला त्यांनी जरांगेंनी.
मला असं वाटतंय का जरांगे पाटलांनी लोकसभेपेक्षा विधानसभा लढवली पाहिजे.
बच्चू कडूंनी जरांगेंना लोकसभेऐवजी विधानसभा निवडणूक लढवा असा सल्ला दिला. मराठा आंदोलनात वेळोवेळी bachchu kadu यांनी यशस्वी मध्यस्थी केली आहे. कडू यांचं जरांगेंनी ऐकलंही आहे. आता निवडणूक लढवण्याबाबत कडू यांनी जरांगेंना दिलेला सल्ला जरांगे मानणार का हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. Bureau report, Lokmat dot com, Akola.